गारगोटी शहरातून शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचे सशस्त्र संचलन. नियमांचे पालन करत शिवजयंती साजरी करा, असे पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांचे नागरिकांना आवाहन. शिवजयंतीच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आज भुदरगड पोलिसांकडून संचलन करण्यात आले. पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जीवन पाटील, विठ्ठल शेळके व योगेश गोरे यांच्या देखरेखीखाली संचलन करण्यात आले. यावेळी राज्य राखीव दलाच्या तुकडीच्या पथकानेही परिसरातून सशस्त्र संचलन केले. यावेळी गारगोटी आगाराच्या परिसरामध्ये पोलिसांच्या वतीने प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव साजरा करण्यासाठी संपूर्ण भुदरगड तालुक्यात ठिकठिकाणी मोठी तयारी सुरू आहे. येत्या एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती उत्सव साजरा होणार आहे. हा उत्सव सुरळीत पार पडावा यासाठी पोलीस प्रशासनाने योग्य ती खबरदारी घ्यायचे ठरवले आहे. ह्या पार्श्वभूमीवर आज गारगोटी शहरातून पोलीस संचलन करण्यात आले. शिवजयंती उत्सव साजरा करताना कायदा सुव्यवस्था राखत साजरा करावा, तसेच सामाजिक व प्रबोधनात्मक देखावे सादर करावेत, अशा सूचना पोलीस प्रशासनाने दिल्या आहेत. सामाजिक देखावे, प्रबोधन, व्याख्यान, सांस्कृतिक कार्यक्रम घेत छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. सामाजिक दृष्टिकोनातून काम करावे. उत्सवाप्रसंगी पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. शासनाच्या आदेशाप्रमाणे डीजेला कुठल्याही प्रकारची परवानगी नाही. सर्व मंडळांनी परवानगी घेऊन जयंती साजरी करावी. वेळेचे पालन करावे. फलक, बॅनरची परवानगी घेणे आवश्यक आहे. त्यावरील मजकुरांची पोलीस पाहणी केल्यानंतरच परवानगी देण्यात येईल. कोणताही देखावा सादर करताना पोलीस त्यांची पाहणी करून परवानगी देणार आहेत. पोलीस प्रशासन अहोरात्र आपल्या मदतीला असून कुठल्याही समस्या असल्यास पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन या निमित्ताने आज पोलीस प्रशासनाने केले आहे. आवाज कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.